आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. मागील चार दिवसांपासून सतत पडणाऱ्या मुसळधार पावसाचा जोर थोड्या प्रमाणात का होईना कमी झाला असल्यानं महापुराचा धोका टळला असला तरी अजूनही नद्यांना मात्र मोठ्या प्रमाणात पाणी असल्याचं दिसून येत आहे. परंतु पुढील काही तासांमध्ये जनजीवन पूर्णपदावर येईल असा विश्वास जिल्हा प्रशासनाकडून व्यक्त करण्यात येतोय.
हे उसवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही. ढगाळल्या भुई परिजीन, अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला, किरतेची ढाल दे, नविती पंच प्राणी जीवा.
चार दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे दापोली, खेड, चिपळूण, राजापूर, संगमेश्वर येथील सर्वच नद्यांना पूर आला असला तरी कोणत्याही प्रकारची जीवितहानी अथवा वित्तहानी झाली नसल्याचं समोर आलं असल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकलाय.
आला आला बॅरिकेड पे आना मागता ना.
राजापूर शहरातील नागरिकांना सूचित करण्यात येते की अर्जुना धरण शंभर टक्के भरले असून तसेच हवामान खात्याचे सूचनेनुसार पुढील काही तासात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दर्शवली जात आहे. तसेच राजापूर शहरात पुराचे पाणी वाढल्याने नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे. काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास राजापूर नगर परिषद आपत्ती व्यवस्थापन कक्ष क्रमांक त्र्याण्णव शून्य नऊ पाच नऊ सात नऊ एक नऊ त्र्याण्णव शून्य नऊ पाच नऊ सात नऊ एक नऊ या क्रमांकाशी संपर्क साधा. धन्यवाद.
चार दिवस पडलेल्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील जगबुडी, शास्त्री, काजळी, वाशिष्ठी आदी सर्वच नद्यांना पूर आला होता. परंतु आता पुराचं पाणी हळूहळू कमी होऊ लागलं असल्यानं जनजीवन पूर्वपदावर येऊ लागलंय. चार दिवसांच्या पावसामुळे झालेल्या पुरानं किती नुकसान झालं आहे की नाही याबाबतची शासकीय आकडेवारी अजून उपलब्ध झालेली नाही, परंतु लवकरच याबाबतची माहिती दिली जाईल असे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी सांगितलंय. पुराचा सर्वात जास्त फटका दापोली, चिपळूण आणि राजापूर भागाला बसलाय.
ये यहाँ तक पानी भर चुका है हमारे गांव में, यहाँ तक पानी भर चुका है. यह हमारा गांव, ये हमारी मस्जिद और पानी अब तक यहाँ तक आया हुआ है और इधर सब साथ में खेतों में भी भर गया है. यहाँ तक पानी है, दुआ करो. ये है वाशिष्ठी नदी की करंट सिचुएशन. पानी भर गया देखो. परशुराम घाट और हमारे ये नदी का पानी कितना भर गया देखो. ऊपर पहाड़ में भी पानी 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 हो गया. वाशिष्ठी नदी और लोग ने गाड़ी ला के रख दिया था, खड़ा कर दिया पुल के ऊपर ताकि डूब नहीं जाए गोलकोट रोड. और वो रही बाजार पेट वाशिष्ठी, ये हमारे गांव के अंदर सब पानी आया हुआ.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.